माझी पात्रता आहे. मी आज हाके साहेब का असाना समजा हाके साहेबाला आरातुरं बोलण्याची आणि काहीतरी म्हणण्याची पात्रता आहे माझी. आता काल तो काय बोलला की बुजबळला त्या बा कोणत्या ज- जनावरांच्या गोळ्या द्या, याला गाढवाच्या गोळ्या खायच्या का? अरे तू तो अभ्यास कर ना. तो चौथी, पाचवी, दहावी, बारावी काहीतरी शिकला. अरे ज्यावेळेस तुझा जन्म नसन त्यावेळेस तो मुंबईचा प- महापौर झालेला आहे. हे विषय महत्वाचा आहे.
त्याला पैसे कोण पुरते पण त्याला पैसे कोण पुरते?
हा हा आणि ह्या गोष्टी आता त्याच्यामुळं साहेब त्यांनी आपला जर साव भाव समाज राहायचा असेल तर मराठा समाजाच्या नेत्यांनी याच्या तोंडामध्ये एक चांगला चांगला बिगर मिठाचा आळणी भुरकीचा बोळा द्यावा आणि शांत बसून ठेवा. नक्की समाज पुन्हा एक येईन, मी जाहीर विनंती करतोय, नक्की समाज येईल.
तुमचे प्रयत्न हे समाजाने एक यावं अशासाठी.
शंभर टक्के यावा साहेब, शंभर टक्के यावा. का की अहो नाही जमत हो, कुठं असू द्या, कोणी असू द्या, माणसाशिवाय माणुसकी नाहीये, माणसाशिवाय माणुसकी नाही. एकटा जर बैल बांधला तर तो ओरडतो आणि त्याला जर जोडी ठेवला तर समाधानाने चारा खातो. एक शेतकरी म्हणून तुम्हाला माझ्या शेतकऱ्याचंच उदाहरण देणार. हा हा जर गाईचं
फरक तर लालच सगळ्यात.
त्यामुळे आपलं सगळं आपण एकमेकांचे सुखदुःख वाटून घेतो.
आणि हे राजकीय लोकांचं काम आहे, ऐका, राजकीय लोकांचं काम आहे. मी अडाणी माणूस आहे, समजा मला कळत नाही, तुम्ही सुशिक्षित आहे, तुम्ही सांगणं माझं तुमचं काम आहे. अरे बाबा हे असं नाही आहे, तुम्ही अडाणी आहे, त्यातलं ज्ञान नाही आहे तुम्हाला, थोडंसं आपल्याला सगळ्याची गरज आहे. हे कोणाचं काम आहे? हे राजकीय पुढाऱ्याचं काम आहे समजून घेणं, जनतेत मिसळून राहणं. अहो कमून तुम्ही हे करता, रक्त तुमचं माझं काही वेगळं निघणार का? तुम्ही मा तुम्ही मागासवर्गीय आहेत, काळं रक्त निघन, मी वंजारी आहे, माझं पांढरं निघन, हे माळी आहेत यायचं काही का लाल निघन.
एकच रंगाचं.
कुठलाही रक्त एक निघणार. कुठल्या झाडाला पाला आला तरी हिराच पाला येतो, त्याला पिवळा पाला येत नाही. आणि त्या पिवळ्या पाल्याला जात वेगळी नसती, जात एकच असती, पण वाण वेगळा असतो. त्या वाणामुळं शेजारचं बिघडत, वाण नाही म्हणून गुण लागला. हिऱ्या शेजारी पिवळा बांधला, पिवळा बांधला ते काय म्हणे.
ही म्हण येते.
तसं ही गोष्ट काय झाली, हे नालायक जी आलं, ह्या नालायकाने तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात आपल्या अति म्हणजे अति अति वाईट परिस्थिती करून ठेवते. आणि ही परिस्थिती आवरण्याकरता कोण आहेत? फक्त एक राजकीय पुढारी आहे. राजकीय पुढाऱ्याशिवाय आवरत नाही.
बरं, आता ही जी परिस्थिती.
धनगर समाजाचे जे संस्थापक होते, म्हणजे जे संघटना आहे त्यांची, तर त्या संघटनेचे संस्थापक जे आहे तर ते पुण्यावरून हिंगोली या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं की मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे, कारण मनोज दादा हे कुठल्याही जातीच्या विरोधात नाही, तर धनगर आरक्षणाचा ज्या वेळेला प्रश्न निर्माण होईल त्यावेळेला मनोज दादांनी शब्द दिलेला आहे की आज फक्त तुम्ही आमच्या झोळीत, आमच्या पदरात हे आरक्षण पडण्यासाठी तुम्ही पाठीशी राहा, असं धनगर समाजाला त्यांनी आवाहन केलं होतं. आणि बऱ्याच उपोषणा जे धनगर समाजाने केले ते मनोज जरांगे पाटील यांनी सोडवलेले आहे. तर त्या त्या गोष्टीला जागं होऊन या लोकांनी काय केलं की तुम्ही मुंबईला चालले तर आम्ही तुमची काळजी घेतो, तुम्ही बिनधास्तपणे म्हणजे अठरा पगड जाती बारा बलुतेदार तुम्ही जे मानताय आम्ही तुमच्या पाठीशी, असं त्यांनी ठाम विश्वास दिला, स्टेजवर येऊन दिला. तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तुम्ही त्या गोष्टीचे सगळे साक्षीदार आहात, तुम्ही बघितलंही असेल तर ते लोकांनी जाहीर दिला. असं हे जे वडापाववाले आणि हे जे दोन चार जण बरळतात, जसं यांनी गुत्त घेतले, आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जबाबदारीनं मी त्यांना सांगतो की साहेब, तुम्ही जे धनगर आणि मराठा किंवा ओबीसी आणि मराठा वाद लावण्याचा प्रयत्न करत आहात, तुम्ही जर खरंच धनगराचे नेते असताल तर तुम्ही आरक्षणाची मागणी या सरकारच्या विरोधात लावून बघा. मनोज जरांगे पाटील असो किंवा मराठा समाज असो, तुमच्या आरक्षणासाठी छातीचा कोट करून तुमच्या पाठीशी उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही
तर एका अर्थाने तुम्ही लक्ष्मण हाकेच्या पाठीशी उभे राहणार.
लक्ष्मण हाके यांनी जर धनगर आरक्षण मागणी लावली तर मराठा समाज त्यांच्या पाठीशी राहील. पण धनगर समाजाचं जर नेतृत्व करत असले, विनाकारण ते जर मराठा समाजाला जरांगे पाटलाला खवळवण्याचं काम किंवा टार्गेट करण्याचं काम सुपारी घेऊन जर करत असेल तर त्यांचा आम्ही कायम कडाडून विरोध करणारे. त्यांनी
लक्ष्मण हाके जी.